नमस्कार. आता सत्या मीराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्पर्धेमध्ये उतरलेला असतो आणि तिथे आता मीरासुद्धा पोचलेली असते. मीराला ते सगळं बघून वाईट वाटलेलं असतं, पण आपला नवरा जे काही करतोय त्यामध्ये आपण त्याची साथ दिली पाहिजे असा विचार करून मीरा आता सत्याचे सायकल चालवता चालवता हातपाय दाबून देऊ लागते. कधी हात दाबते, कधी पाय दाबते. सत्याला आता चांगलंच वाटत असतं. सत्या म्हणत असतो, आता मला फ्रेश वाटते, आता मी स्पर्धा नक्की जिंकणार, कारण माझी धूमकेतू ही माझ्यासोबत आहे. आता हे सगळे प्रेक्षक बघत असतात. प्रेक्षकसुद्धा म्हणत असतात, वाव काय जोडी आहे, किती सुंदर पद्धतीने स्पर्धा खेळत आहे, नक्कीच ही जोडी नक्कीच ही स्पर्धा जिंकणार. आता सगळेच बघता बघता एकदम अवाक झालेले असतात. मीरा मध्ये मध्ये सत्याचा घामसुद्धा पुसत असते. सत्या एकदम खुश असतो. सत्या खुशीत सायकल चालवत असतो. तर आता मीरासुद्धा म्हणत असते, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या सोबतीला आहे. जोपर्यंत तुम्ही ही स्पर्धा जिंकत नाही तोपर्यंत मी सुद्धा इथून हलणार नाही. हे ऐकल्यावर सत्या खूपच खुश झालेला असतो. तर इकडे आता निरूपा विचार करत असते की माझी नथ नेमकी कोणी चोरली? माझी नथ जर त्या पनवतीने चोरली नाही तर ती नथ कोणी चोरली? बहुतेक माझ्या बाबड्याने तर नाही ना चोरली, कारण माझ्या बाबड्यानेच बघितली होती की मी नथ पर्समध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे आता निरूपा ही पंकजला विचारण्यासाठी खाली येते. खाली ओघाओघाने पंकज उभा असतो. निरूपा आता पंकजला म्हणते, बस बाबड्या, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळी आता पंकज म्हणतो, बोल आई, काय बोलायचं आहे? त्यानंतर निरूपा म्हणते, खरं खरं सांग, माझी नथ तू तर चोरली नाहीस ना? अरे माझी नथ त्या पर्समध्ये ठेवताना तूच तर बघितली होतीस, आणि हा पनवती जर इतके दिवस बाहेर राहणार आहे, तो ती एवढी मोठी स्पर्धा खेळतो आहे, तर तो कसा काय चोरणार? मला असं वाटतंय ती नथ तू चोरली असणार, खरं काय ते सांग. तेवढ्यात हे सगळं आता सुधाकररावाने ऐकलं असतं. सुधाकरराव म्हणतात, काय रे पंकज, काय खरं आहे ते सांगा, आम्हाला अजिबात खोटं सांगू नको, फसवू नको आम्हाला, जर चोरले असेल तर हा सांग. त्यावेळी पंकज आता विचार करू लागतो. तेवढ्यात तिथे देविका आलेली असते. देविका म्हणते, काय पंकज? अहो पंकज कशाला चोरेल, त्याला एवढी मोठी नोकरी आहे, त्याला ह्या फुटकळ नतीबिती चोरून काय भेटणार आहे? तो असले धंदे करणारच नाही, माझा पंकज वेल एज्युकेटेड आहे. त्यावेळी तिथे रिया आलेली असते. रिया म्हणते, खरंच आपल्याला पोलिसांना बोलवावं लागेल, सत्यादादाने जर चोरी नाही केली तर आपल्या घरात नेमकी चोरी कोणी केली हे आपल्याला शोधलं पाहिजे. आपल्या घरात जर अशी चोरी होत राहिली तर माझे हे पन्नास तोळ्याचे दागिने सुद्धा कधी लंपास होतील काहीच कळणार नाही. ते ऐकल्यावर निरूपा म्हणते, खरं आहे, खरं बोलतेस तू. आता पंकज खूपच घाबरला असतो. पंकजला आता काय बोलायचं कळत नसतं. तेवढ्यात आजी येते. आजी म्हणते, एक काम कर रिया, तू ना पोलिसांना आत्ता बोलवून घे. त्यावेळी पंकज म्हणतो, नको नको, पोलीस कशाला, आपल्या घरात चोरी झाले ना, मग पोलीस कशाला पाहिजे तिथे.
त्यावेळी आता आजी म्हणते, नको ना पोलीस, मग काय खरं आहे ते तूच सांग. तू जर काही लपवत असेल तर लवकर सांग, नाहीतर आम्हाला पोलिसांना बोलवावं लागेल. त्यावेळी पंकज म्हणतो, होय मीच केली चोरी ती, मला पैशाची खूपच गरज होती आणि माझ्याकडे पैसे नव्हते. मी मम्माकडे मागायला आलो होतो, मम्मा पैसे देत नव्हती आणि तिने ठेवलेली नथ मी बघितली होती, म्हणून मी हळूच दबक्या पावलाने ती नथ चोरली आणि ती विकून त्यातील आलेले काही पैसे मी मम्माला आणि देविकाला दिलेले आहेत. हे ऐकल्यावर सुधाकररावांचा पारा चढतो आणि ते म्हणतात, म्हणजे हुंदराला मांजर साक्ष, तू चोरी करायची, ते विकायचं आणि त्याचे पैसे तू दोघींना द्यायचे आणि या दोघींनी माझ्या एकुलत्या एक सत्यावर असे आरोप करायचे, माझा निरपराध सत्याला त्यात गोवायचं. असं बोलून सुधाकरराव आता पंकजला तुडतुड तुडवू लागतात आणि म्हणतात, चालता हो आत्ता, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालता हो, आणि त्याला धक्के देत घराबाहेर काढतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.